नमस्कार मैत्रिणींनो, तर मी Kavita Bairagi. तर मस्त असा पौष्टिक नाश्ता दाखवत आहे मी तुम्हाला, म्हणजे आम्हाला खायला करायचा आहे आता, तर तुम्हाला दाखवत आहे. तर हे बघा, डाएटसाठी पण हे धिरडे ना मस्त आहे. आपले सगट मूग असताना हे दळून आणलेले आहे. तर त्याच्यामध्ये ना हे टाकलं आहे मी हिरव्या मिरच्या टाकल्या 4, लसूण टाकला, कोथिंबीर टाकली, जिरे टाकले, हिंग, थोडीशी लाल मिरची पण टाकली डबल, आणि मीठ टाकलं. असं सर्व टाकायचं आपलं मसाल्याच्या डब्यातलं साहित्य, फक्त काळा मसाला नाही टाकायचा बरं का. तर हा नाश्ता सकाळी सकाळी मस्त करायचा आणि खूप पौष्टिक आहे. आणि हे बघा मस्त इकडे चहा पण होत आहे, मस्त असा चहा आहे. आता तवा गरम झाला आहे, तेल टाकलं थोडंसं. चहा आणि मुगाचे धिरडे सगळ्यांनी या खायला बरं का. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि खूप छान होता बरं का हे धिरडे. आणि आता असं तेल टाकायचं साईडला थोडंसं. हे बघा मस्त असा पलटी मारू त्याला. तर हे बघा मस्त असा चहा आणि मुगाचे धिरडे, पौष्टिक नाश्ता आहे. तर सगळ्यांनी या खायला. आता अजून एक करते धिरडं, आता हे मुलीला दिलं, आता मला करते. आणि थोडंसं अजून पातळ केलं ना तर कडक पण होता बरं का, पण मी थोडंसं पीठ घट्टच ठेवलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तसं थोडं पातळ पण पीठ करून करू शकता तुम्ही. बघा मस्त अशी जाळी पडती, खूप छान होत्या मुगाचे धिरडे आणि मुगासारखाच हिरवा कलर पण दिसतोय. तर बघा किती छान जाळी पडली आहे. आता याच्याबरोबर चहा घेते मी. तर या नाश्ता करायला मस्त चहा आणि मुगाचं धिरडं. बाय.